भाजीवाल्याला पण आताच यायचं होतं.
ते दुसरं होतं ते नाही, ते नाही.
या लाईव्ह पटपट.
परत नाही नाही कुठे ते कुठे परदेशी आणलं होतं दुसरं होतं ते टॅमॅटो काप काप करणार ते घेऊन ये बघू. तुला जोरत नाही हातामध्ये.
पूजा, फॅन लाव ना जरासं बारीक. किडे यायला लागले अगं लाईटीचे.
ते काय आता
या लाईव्ह पटपट. हाय सर्वांना. आज दिवाळीचा पहिला दिवस. सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. ये इकडं.
किडा नाही पागल ते.
काय मग?
ते ह्याचं धुपाचं.
लेडीज.
धुपाचं.
किडे पण आहेत अगं. मार मार त्याला मार.
मी कशी मारू पाय?
बाहेर ढकल मग.
काय राव, काय मारता तुम्ही?
हे लाईटीमुळे किडे यायला लागलेत रे.
तिथं पण मार.
जाधव, नमस्कार ताई साहेब.
तुला काय सांगतो?
नमस्कार दादा.
बाहेरची लाईट बंद कर.
ए बाबा.
राहू दे बरं, बाहेरचे राहू दे बंद.
उगा फेकून गेला.
बाहेरनं यायला लागलेत वाटतं.
असं नाही फेकायचं, असं असं फेक म्हणून ना.
नमस्कार.
असं फेकायचं असं. उगाच ते सगळं पुसकं पुसकं कुठं आणलं काय माहिती. एक करत नाही. घे घे बघू. तू मारत नाही येते काय माहिती तुला.
ते बी येते. ते बी
पायाने असं कर.
हा.
तुम्ही कुठून बोलत आहे? मी पुण्यावरनं बोलत आहे.
नाही रे. कुठले?
मी रोडवर असल्यामुळं दुकानात बसले ना, तर जरा गाड्यांचा आवाज तिचा येते. बाहेर लेकरं फटाके उडवत आहेत.
ते पाय ठेव, त्याच्यावर पाय ठेव.
अ किती आहे?
त्याच्यावर पाय ठेव.
लाईक केलं. Thank you.
पडला
असलं आणू नको आता. जाऊ दे.
लवकर फटाका.
बस ठीक आहे, त्याला हातात करत राहू दे. केलंय सगळं. आज ती ओरडत आहे आई म्हणून व्यवस्थित शांगा मोठं घेऊन ओरडत. तेव्हा दाखवून आहे 10 रुपयाला. वरती राहू दे बाळा तू.
अरे फटाक नाही ते. जा, फटाक नाही ते.
बोला.
धूपचंय धूपचंय धूपचं. अरे नाही फटाका ते. धूपचंय बघतो.
संदीप जाधव, हाय.
मी पाडलं. अरे इकडे.
शांत बसा, पोळल बरं, फटाके वाजवू नका.
मी कुठं वाजत दाखव, कुठं आहे फटाका? इथं बसले मच्छर येतात मग.
या टायमिंगला मच्छरच येतात. मध्ये येऊन बस ना.
कोण?
तूच.
मी आडवं बसतो सगळ्या. अशी बसते
माग दिवा लावलेत ना.
इकडं लावू.
म्हणजे पणते लावलेत ना.
नाही फुटणार ते.
मी तर पेंट लावलाय.
मा ई मा, कोण कोण आयाला यू किती?
हम्म. साडी अटकली रे.
साडी अटकली.
काढते. हो को ह्याच्यामध्ये सोयीमध्ये मशीनच्या.
सुईमध्ये घुसली डायरेक्ट.
अरे काय का लाईट का बंद केलीस?
अरे इथे ये किडा आहे बी.
किडे लाईट थोडीच बंद करतात.
ए बघ.
कुठून बोलताय? पुण्याहून.
जी.
राहू दे आता, सोड.
एवढं होतं व्हय.
पुण्याहून बोल.
पुणे म्हणजे ह्यांना माहित नाही. अडकायला लागलंय मग.
आहे का तुमच्या ना थोडीच लई बेकार आहेत खरंच.
अरे अरे चक्री
मग कशी कसली फुटली.
अरे
राज चप्पल घाला आधी.
तिकडं.
अरे कालवा करू नका, तिकडे जावा खेळा पलीकडे जा.
तिकडं लांब गेलं. ए थांबे.
Thank you, good night.
याच्या माणसाने दिला.
Good night.
इथून नाही, इथून लावून दे. इथून लावून दे. मम्मी, मग कशी कडा आला म्हणून इथं आणि टाकलं.
काय सॉरी?
पब्लिक.
बटरफ्लाय बटरफ्लाय
कुठे? ए थांबे थांबे थांबे, शांत थांबे.
त्यांना लागत.
ते नाही लागत.
काय चालू आहे तुझं? काय करतोय ते?
काय ना, गाडी आली.
गाडी नाही, त्याने माचीस नेलंय बघ ना.
अरे.
चक्री लावतोय का?
आपली नाहीये.
त्यांना पोळून घे ना.
आपली नाही त्याला खेळायचं, आपल्याला खेळायचं ते. फटाक्याला घाबरत माझ्याकडे ते लावते, मी नाही लावते. मम्मी, त्याने सगळं दोन दोन ठेवलं फटाक्यामध्ये नाव लिस्टमध्ये.
सगळं चांगलं. बोला ना, सगळे शांतच झाले.
अरे अगरबत्ती लाव ना तिकडं.
काय कालवा रे बाबा.
मम्मी. झालं सगळं.
बोला ना.
शांत आहे का? पाऊस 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 पाऊस. उद्या माझ्या अगरबत्ती मला हात. पाऊस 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 पाऊस
गाणं म्हणतोय, गाणं म्हणतोय हाती.
त्याला पाऊस.
का?
हा, त्यालाच पाऊस म्हणतात.
तिकडे जा, घरी रूमवर जाऊन खेळा पण. तिकडे जाऊन खेळा.
मम्मी, मी ह्याचं काय तरी हार पकडलं.
कालवा करू नको, तिकडे जाऊन खेळ. कुणाचा बर्थडे तुझा?
बॅड बॉय, गुड बॉयचा लाडका.
समोरच्या काकू गावाला गेले का?
हा.
सगळे झोपले काय?
ए मम्मी, मला सुद्धा साईड विश करायचं नाही सकाळपासून माहिती. खाली वळण वळण. पकडला.
लाईक करा. काय आज लाईव्हच नाही कोणी जास्त. राहुल भाऊ भुजबळ, लाईक 4, धन्यवाद. बोल माझी सुंदर बाई, सुंदरताई.
बर्थडे बॉय पडला. बर्थडे बॉय हा.
कुठून आहात ताई? पुण्याहून.
पकडलं ना?
तुला काय 10 भरलं तुला हाती पण येणार नाही.
हाव का? हाव हाव. हं?
अगरबत्ती का घेऊन बसले? लावू नको का तुम्ही?
तुम्ही काय करता तिथे? मी जॉबला जाते कंपनीत. आता स्वतःचं दुकान टाकलंय कपड्याचं.
आम्ही पण लावले पण खराब निघाले.
कुठे आहे दुकान तुमचं?
आपली लावतो तुम्ही लावतो आपली.
मांजरी. अरे वा, चांगलं की मग, लय भारी. हा, भारीच आहे दादा.
तुमच्या बिल्डिंगला का लावलं?
1200चा कापड आणि 1200 लावले आणि एवढी मोठी कुठं जोडायची?
टेरेसवर ना.
प्लीज. अरे पागल, माल पे नाम परत
लांब आहे ना, पण वरती लावणार.
आपलं तर कर्तव्य असतं ना.
जेवण झालं का ताई? नाही आणखी दादा. तुमचं झालं का जेवण?
मग किती वाजले?
हं?
किती वाजले?
आता का?
8 वाजता जेवण.
हं.
आता गेले पप्पा, आता गेले आता.
येतील लगेच.
भाडं आलंय ना? माझ्यामुळे आले, माझ्यामुळे आलं.
हम्म. तुझ्यामुळं काय?
मी स्वामी समर्थांना बोलले.
हं?
स्वामी समर्थांना बोलले.
काय?
टाइम आहे तुम्हाला, घरी जाऊन स्वयंपाक करायचा मग जेवण.
सायकल.
हा, वेळ काढायला लागतो दादा, काय करणार.
बघ बघ.
मुलांना दुकानात बसवून मग स्वयंपाक बनवायला जायचं, मग स्वयंपाक बनवून परत दुकानात यायचं.
आपलं वरी बघ, वरी तर काय नाही. कोणी सांग बरं तुझी.
हा, बापरे, गाड्या लयच यायल्यात का?
तुला का दिवा तिथं तर तुला
चार पाच झाले.
तुझंच राहिलं.
असो आणि ते बडा दोस्त आहे. बडा दोस्त, बडा दोस्त. त्याचं नाव बडा दोस्त आहे.
यार, दिवाळी कधी यायची?
आली.
आली.
आली नाही, आजच आहे.
आजपासून नाही, उद्यापासून पण खरं आज
आज आहे. असली वाडीची मंडोक्याची.
ताई, कितीला चालू करता लाईव्ह?
आता उद्या आम्ही फटाकडे आणणार आहेत माझा पप्पा.
एवढ्या दिवस काय दादा वेळ भेटत नव्हता, जसा वेळ भेटेल तसा लाईव्हला येत होते, पण आता
ते सर्वांना.
उद्या आणणार.
कंटिन्यू करत जाईल.
पप्पाच्या मित्राचा स्टॉल आहे.
आमच्या पण पप्पाचा मित्र.
एवढ्या दिवस कसं कामावर यायचं, मग घरचं बघायचं.
माझ्या पप्पाचे दोन मित्रांचे स्टॉल आहे.
आता नवीनच दुकान चालू केले आणि आता काम पण सोडणार, त्याच्यामुळं वेळ असणार आहे.
काय बोलतो तुला खोटं वाटते? खोटं वाटत ते. आणि दुकानाची बी नाव माहिती मला.
असं का? हा.
मातृश्री
माझ्या आमच्या शाळेतल्या पोलीस काकांचे, माझ्या पप्पाच्या मित्राचं दुकान
मग इथनं पुढं कंटिन्यू लाईव्ह चालू ठेवल.
आमचे पोलीस काका, मिलिटरी काका, ते मॉलवाले काका.
मला माहिती, खोटं बोलते.
नाही, मॉलवाले काका आहे खरं आणि मिलिटरी काका आहे आणि पोलीस काका आणि
बरं ठीक, बरोबर. हां. ताई, गुड गुड इंडियन आर्मी.
आणि एक असं एक काय तर ते मॉलला नाही का?
जय हिंद ताई. ओके.
ते कामच करत नाही.
हे शांत बसा ना, किती कालवा करताय?
अय मम्मी, अय मम्मी,
कशाचे दुकान आहे राज?
अय
कपड्याचे.
अय, माझ्या पप्पाच्या मित्राचं दुकान आहे फटाक्याचं. ते रिटायर झाले चेअरमन.
कपड्याचे दुकान आहे.
रिटायर झाले ते.
म्हणजे माझ्या का
रिटायर झालेले ते माणूस आहे.
दिवाळी पडची.
रिटायर झालेला माणूस.
आणि तुला दिवा पण
तुम्ही पर्यंत के
काय काय केलं असं तुम्हाला? तीन चौऱ्याण्णव चौघांची
तुम्ही पर्यंत केले
तर कधी झालं
चौघांची हे चौघांची चौघांची आहे ना ते दुकानाची नाव.
भारी होणार. म्हणजे समजलं नाही दादा. हाय ताई, हाय.
मातोश्री फटाका ट्रेडर्स, पंकज फटाका ट्रेडर्स स्टॉल आणि फटाका स्टॉल, पंकज फटाका स्टॉल आणि
गप्पी. गप्प बस.
मातृ
माझं
काय ते आयुष फटाका ट्रेडर्स.
हॅलो. दुकान ताई. हां, कुठून आहात?
आम्ही तर सगळंच
थांबे थांबे.
पुण्याहून.
अरुण्य फटाका स्टॉल.
मेहनत कामाला आली. हा दादा, ते तर आहे.
इकडं पण आहे दिवा.
काम केलं तरच प्रत्येक स्वप्न पूर्ण होतं.
टाकला बघ असं टाकलं.
आम्ही दोघं, तू एकटाच.
अरे शांत बसा.
केलं मी.
आम्ही दोघं, तू एकटा आहे.
शांत बस ना.
केवढी होती, केवढी होती, हातावर पडणारच होते.
ये. तुमचं गाव कोणतं? आमचं गाव धाराशिव जिल्हा.
दुसरी घेणार नाही.
राजा राजा आणि कोणी माहिती का?
अण्णा.
राहुल भाऊ भुजबळ.
भुजबळ सरांचा भाऊ.
सरांचा हे पकड. राहुल भाऊ भुजबळ.
काय?
सगळ्यांची नावं.
ताई, येतो परत, वैरण टाकतो बैलाला.
चल पडत होतं. हे किती बघत.
ठीक आहे दादा.
आपलं
हाय, बाय.
जा ना आणणार.
उद्या मार.
पण तुला मी उद्या देणार नाही.
उद्या येते का? तेव्हा आलती का घडी मम्मी? ते असं तिकडे मोठी आणि
परत टाइम भेटला की येतो लाईव्हला.
आपल्या दोघांना उडवायला
ठीक आहे दादा.
मला भेटली, दिसली मला दिसली.
मी
भाऊ फिरायला गेलते.
कुठं?
मम्मी.
हा, कपडे आणायला गेलतो.
म्हणजे असं दुकानावर हे असं बघत होती, मला आरू सारखी दिसली, आरू सारखी दिसली मला. तिची मम्मी दिसली, मम्मी मम्मी दिसली. पण म्हणलं की आरू आणि मग ते शंभूचा भाऊ असं नाचायला, हिचा भाऊ, हिचा भाऊ, हिचा भाऊ आणि नाचायला लागला, नाचायला लागला आहे ना.
हा, माझं होता, रडत होता पोरं.
रडत होता आणि
अयो, इतकी अगरबत्ती होती, इतकी झाली.
मम्मीचे असे मिठ्या मारत होता.
शांत बसा ना. पोळला.
कोणाला?
तुला पण सांगते आणि तिला, त्या दीदीला पण पोळ.
दीदी नाही, आरू आहे.
आरू नाव आहे का तुझं?
खरं नाव
काय? आराध्य नाव आहे.
शाळेत कितवीला आहे का?
तिसरीला आहे.
कुठल्या शाळेत जाते?
राजश्री.
राजश्री.
हा.
कुठं आहे ते?
मुंबई.
मुंडव्यामध्ये.
तुझा भाऊ कुठं शाळेत आहे?
गुरु ग्लोबल. हे आणावं नाही आता, सारखं सारखंच मस्त शाळेत. शिया म्हणते आम्हाला रोजच.
काय करू
पडलं माझ्या हातात.
तिकडे आहे ती.
चला परत येतो बरं. उंदराला गणपती जवळ सोडून परत येतो बरं.
परस.
कुठल्या गणपती पशी उंदराला सोडायला चाललात?
हम भी परसों लाएंगे. शांतनाचं नाव घेतलं, शांतना. ऐका तर. द्या की मग. अर्ध्या.
द्या मला मग.
संजय.
द्या मला मग.
आमचं तेवढं तरी भागत नाही. फटाकडा नाही येतो, अगरबत्ती.
अगरबत्ती आहे.
अगरबत्ती आहे, फटाका नाही आहे.
आता काय मिळत ते एवढी.
अरे मम्मी, मग तसं उन्हाळा नसेल कधी हे होता घरात चपली नाही खाली.
का बरं?
हा काय भाषा आहे बरं, खूप छान.
मग ते हे आलं.
आमची गावठी भाषा अशीच आहे दादा.
ते तू चुप करा.
म्हणजे आमच्या गावाकडची भाषा
कोणतं एक काळं होतं.
मग काळ होतं काच होते.
अशीच आहे.
काळ.
पुण्यामध्ये राहते म्हणजे माझा जन्म गावाकडं झाला आहे. लहानाची मोठी मी खेड्यातच झाली. त्यामुळं माझी भाषा तिकडलीच आहे.
बोलवलं पण नाही.
अरे मग इथंच बसतो तर मग काय नाही दिसत.
तिने बोलवलं पण नाही, असं उगाच कसं.
नाही.
शिवते.
ब्लाऊज शिवते.
साधं 60 आणि अस्तरचं 150.
बहीण शिवते स्वतः काम मी शिवते.
मावशी होती ना.
हा, मग तू सांगायचं ना, म्हणजे मी शिवते म्हणायचं.
मग मीच म्हणायचं आणि आपण घ्यायचं आणि तिच्याकडे द्यायचं.
मी म्हणल्यावर काय होतं, आपण ते शिवायचं काम आहे.
हो ताई, माझं वय 50 वर आहे. ताई, मी पोलीसमध्ये आहे. प्लीज दादर मुंबई क्राईम ब्रँचला ताई. ओके.
अरे काय उड्या खायची, शॉपिंग केली का नाही तू?
माझ्या बहिणी पण आहेत मुंबईला.
आज केली नाही.
रविवारी करायचं आम्ही, रविवारी.
हो, तिथला एक ड्रेस काढायचा बर्थडे दिवशी.
नाही तर काय करायचं माहिती का?
तुझ्याच नावाचे सगळे.
पोलीस मॅडम आहे.
गाणे करायचे का? हे बघ, ह्याच्यातला पिंक कलरचा ड्रेस काढायचा मला आणि बर्थडेच्या दिवशी माझा
तो आला ना.
हा हा, त्याच्यामुळं उंदराला गणपती जवळ म्हणले का?
शरारा.
तर तुझ्याकडे नाही.
स्मार्ट वॉच घेणार
तू कसला
मी तो ड्रेस घेऊ नको स्मार्ट वॉच.
मला मी तेच घेणार, पण तुला देत नाही.
तर
पैसा.
पोलीसमध्ये.
घ्यायची बी नाही.
माझ्या स्वतःच्या कमरेवर पैसे नाही.
माझं जेवढं पप्पा करतो तेवढं तर काढून घेऊन.
माझ्याकडे पप्पा एक
माझ्या रक्षाबंधनाचं गिफ्ट.
बोला, लाईक करा, सबस्क्राईब करा.
आम्हाला ऐकू येतं रच्च्या रच्चे म्हणते.
माझे व्हिडिओ कसे वाटतात सांगा.
दातात घालाय.
चायना. चांगला आजार असतो त्याला.
टाकायला
चला, कंटाळे वाटतं सगळे.
बुलाया का बुलाया?
चला बाय, उद्या भेटू.
अय, मराठी कळते आम्हाला, मराठी बोल. मी नाही बोलत.